नमस्कार, चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Jarange Patil निवडणूक लढवणार का? Jarange Patil उमेदवार उभा करणार का? उमेदवार उभा केले तर कोणत्या कोणत्या मतदारसंघाला टार्गेट करतील आणि जरांगे पाटलाचं त्या मतदारसंघामध्ये काय वर्चस्व आहे? या सर्व गोष्टी जे राजकीय दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनामधनं पाहिल्या जातात का आणि त्या पाहिल्या जात असतील तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये खरोखर Jarange Patil या सर्व राजकीय लोकांना टक्कर देणार का? असे अनेक प्रश्न आहेत. पण एक गोष्ट जर आता बघितली तर ह्या वर्ष दीड वर्षामध्ये एक गोष्ट प्रत्येक महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आणि राजकीय नेत्याच्या लक्षात आली असेल की जरांगे पॅटर्न जर चालला तर काहीही होऊ शकतं. याचं जे प्रात्यक्षिक आहे लोकसभेमध्ये बघायला मिळालं आणि काही ना काही प्रमाणामध्ये मराठवाड्यावरती Jarange Patil पॅटर्न चालला आणि एक मराठा समाजाला आणि जरांगे पाटलांना सध्या स्वतःला असं एक विश्वास झाला की आपण विधानसभेला जे राजकीय लोक आहे, जे राजकीय पक्ष आहे त्यांना चितपट करू शकतो किंवा त्यांच्यासोबत टक्कर देऊ शकतो, हे कुठेतरी पाटलाच्या लक्षात आलं असावं आणि त्या दृष्टिकोनामधनं आता येणाऱ्या विधानसभेचा प्लॅन चालू आहे.